माझा प्रभु थोर, आहा माझा प्रभु थोर, त्या खांबी मारिला, माझ्या पापांचा दंड घोर, माझ्या पापांचा दंड घोर, तयासी लाविला. महा माझा प्रभु थोर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून उत्पत्ती अध्याय 8 व वचन 21मध्ये असे लिहिले आहे, परमेश्वर त्याचा सुवास घेऊन आपल्या मनात म्हणाला, मानवामुळे मी इतपर भूमीला कधीही शाप देणार नाही, कारण मानवाच्या मनातल्या कल्पना बाळपणापासून दुष्ट असतात. तर मी आताच्या प्रमाणे पुन्हा अखिल जीवांचा कधीही संहार करणार नाही. देवाने मानवाच्या पापामुळे जलप्रलयाने नोहाला धरून त्याच्या कुटुंबातील 8 जणांचा बचाव केला. देवाला मानवाचा नाश व्हावा यामध्ये संतोष नाही, तर तो पापापासून मुक्त होऊन त्याला सार्वकालिक जीवन मिळावे ह्यात त्याला संतोष आहे. म्हणून देव प्रीती असल्यामुळे सर्व जगाच्या पापासाठी ज्याने पाप केले नाही, जो देव होता, असा देवाचा एकुलता एक पुत्र प्रभू येशू ख्रिस्त ह्याला ह्या जगात मानव होऊन पाठविले. त्याने सर्व मानवजातीचे पाप स्वतःवर घेऊन मरण सहन केले. सर्व मानवाचे पापाचे वेतन मरण त्याने सहन केले. देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले व स्वर्गात आपल्या उजवीकडे बसून त्याला प्रभू करून ठेवले आहे. देवाचा यामागे हा उद्देश आहे की पापी मानवाने स्वतःच्या पापाबद्दल प्रभू येशू ख्रिस्ताकडे पश्चाताप करावा व त्याच्या मरणावर व मरणातून उठण्यावर विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून स्वीकारावे, जेणेकरून अशी व्यक्ती नरकाग्नीपासून वाचेल व तिला सार्वकालिक जीवन मिळेल. देव करो हे सत्य समजण्यास तुमचे सहाय्य करो.
माझा प्रभु थोर, त्या खांबी मारिला, माझ्या पापांचा दंड घोर, माझ्या पापांचा दंड घोर, तयासी लाविला.